पाटील साहेब रात्री महत्वाची भेट झाली कृषी मंत्री धनंजय मुंडे आले काय नेमकी चर्चा झाली आणि त्याच्यासाठी नाही चर्चा काही एवढी हे नव्हती विशेष की काही शेतकऱ्याचा मुद्दा जो होता त्यावर एक चर्चा झाली आणि पाठीमागे ते आंदोलनात पण होते मंदिश ती सामंत साहेब आणि ते आले होते त्यावेळी आणि आरक्षणावर एक चर्चा झाली बस बाकी काही विषय नव्हतं एकदा वीस मिनिट दोन दिवसापूर्वी आपण त्यांना फोन देखील केला होता शेतातून शेतकऱ्याच्या बांधवून आपण चर्चा झाली असते विधानसभेच्या नाही नाही विधानसभेचं काय आमचं पाडायचं करायचं राहिलंय आणखीन पाडायचे को उभा करायचे काय करायचं आमचाच निर्णय राहिला आणखीन बाकी त्यावर चर्चा नाही मी काय आहे बघा नाही तर मग वेगळंच काहीतरी म्हणलच असतो ना आपण इथं नाही लपित काही आरक्षणाच्या पाठीशी ते उभे आहेत का असं चर्चेमध्ये काय बोलले का तुम्हाला म्हणजे मराठा आरक्षण उभी शिकून जावं यासाठी काही चर्चा झाली माझी तर मागणी ती आता त्यांच्या मनात काय असावं नसावं आपण नाही ना सांगू शकत कोणाच्या मनात काय पण मी तर माझ्या मुद्द्यावरती आजही ठामी पहिल्यांदी होतो उद्याही राहणारे माझा येतो येतोपर्यंत मी गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पण उभी शकतो यासाठी मी कायम ठायमा ठाम असणारे मग मला वेळेप्रसंगी जितका संघर्ष करावा लागेल त्यापेक्षा जास्तीचा जा कराल मी पण मी माझ्या मुद्द्यापासून हटणार नाही कारण अं जे त्यांनीच आधी सूचना काढलेली मराठा आणि कुणी कुणबी एक त्र्याऐंशी आहे हे दोन विषय झाले आमचे तीनही गॅजेट यावरही चर्चा झाली आणि त्यावेळेस ती चर्चा होताना ते स्वतः होता होते व्यासपीठावरती ते पण स्वतः होते त्याच विषयावरती चर्चा झालेली बाकी काय ना आता कोणाच्या मनात काय असावं नसावं हे कोणी सांगू शकत नाही माझ्या मनात काय त्यांच्या मनात काय तुमच्या मनात काय कोणी सांगू शकत शकतो बैठकांना जसा प्रतिसाद भेटतोय वाढलेली आहे आणि आज तुमची नेमकी परळीमध्ये घोंगरी बैठक आहे आणि येऊन काहीतरी एक संदेश असून भेटी मागे नाही नाही मी म्हणलो मी धडकून कमवून म्हणलो नसतो तुम्हाला माहित नाही का स्वभाव कमून म्हणलं हा बैठक परळीत आहे होणार आखते न होणार अख्ख्या मराठी बी एकजूट होणार ताकते नेणार ने कारण त्यांच्या बाळाचा प्रश्न आहे ते ना राजकारणाचा प्रश्न आहे ना जातीवादाचा प्रश्न आहे मराठ्यांच्या गोरगरीबांच्या लेकराचा प्रश्न आहे मराठा घरात बसणार नाही स्वतः मी बसत नाही मराठ्यांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून मराठा कशामुळे घरी बसत काय कशामुळे गरीब का, कशा बस काम रोज येत काम आमच्या पाठीलाच बिड्यांना पार आम्हाला काम आहेत पिढ्यांना पार काम आहे एक दिवस स्वतःच्या लेकरासाठी जातीसाठी आपण एकत्र आलो पाहिजे लोक येणार शंभर टक्के येणार आणि मी आहे तर मी मराठ्या कोणाच मी कोणाचाच होऊ शकत नाही जोपर्यंत मनोज मनोजारांगे ना तोपर्यंत मी कोणाचाच होऊ शकत नाही ना कोणत्या महाविकास आघाडीचा ना कोणच्या महा ना कोणाचा मी मराठ्यांचा म्हणजे मराठ्याचाच राहणार आणि मराठ्याला मात्र न्यायच मिळून जाणार आता इथं कोणी पण येतं मी आज नाही शब्द वापरत मी तुम्ही अनेक दिवसापासून शब्द वापरतो कुणी पण अंतर्वलीत आला तो पाहुणाच असतो इथं कोणी येऊ शकतो कोणी जाऊ शकतो काही काही तर आशे आलेले की आम्हाला भयंकर बोललेले माणसं सुद्धा आलेले याच्या आधी पण इथं अंतरवालीत मात्र मला मातृत्वाचीच भूमिका मायाचीच भूमिका निभावा पाटील धनंजय मुंडे किती वाजता भेटलेत आणि शेतकऱ्याच्या अनुदानावर चर्चा झाली का आणि आरक्षणावर काही चर्चा झाली चर्चा झाली सांगितलं तुम्ही दहा दिवसाचा वेळ दिलेला कॅबिनेट कॅबिनेटमध्ये निर्णय होणं अपेक्षित होतं मात्र तिथे काही ठोस झालेले दहा दिवसानंतर तुम्ही शेतकऱ्यांना घेऊन रस्त्यावर उतरणार असा इशारा सरकारला दिलेला मला वाटतं दहा दिवसात नाही तर मग तुम्हाला एक वेळ होईल होईल का वाटतं मला का होईल की आहे ते शब्द दिले एकदा कृषी मंत्री की आहे मी मी एक वेगळ्या तत्वाचा आहे शंभूराजे साहेबांनी त्या दिवशी कुणबींना सहा महिने मुदत वाढ दिली म्हणजे ओबीसीला बघा मी थोडा बी खुनशी असतो समजून घ्या आता थोडा बी खुनशी असतो म्हणलं असतं कुणबीला करा सहा महिने मुदत ओबीसीला केली का नाही सगळ्या जातीच्या कर लेकराचं कल्याण झालं नाही दिला मी नाही व जातीवादी तुम्ही मला डाग ना काल मी नाही जातीवादी मी सन्मान केला अभिनंदन केलं शंभूराजे साहेबांचं आभार मानले तसं आता कृषी मंत्र्यांनी जर चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं माहिलं काय कौतुक कशामुळे करायचं नाही का करू नाही चुकल्यावर सोडायचं नाही चांगलं काम केलं कौतुक बी केलं पाहिजे राव ते जर आता पूर्ण प्रक्रिया शेतकऱ्याची राबवायला लागले पीक विम्याची राबवायला लागले माझ्या शेतकऱ्याचं कल्याण होणार असलं तर आभार मानायला अभिनंदन म्हणायला माना काय जोड चाललं का काय का त्यात वावग नाही एवढं आणि तुमचा प्रश्न होता की आरक्षणावर आणि त्याच्यावर चर्चा झालीच आल्याच्या नंतर ती कुणी आलं तरी होती तेच नाही मला आरक्षणाशिवाय येडच नाही दुसरं कुणी आलं की महा असतो त्याचं एकळच असतं मग एकळच असतं समोरचं येतं एवढं सांगायला महा एकूण का चालू होतो आमचं ते आरक्षण काय झालं मराठांकून बी एकच आहे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे कुमार शिंदे ते सुशील सरकारनं अध्यादेश काढला होता ते कोण स्थगित केलाय सगळ्याश्वरी अंमलबजावणी का करत नाहीत तिन्ही गॅजेट का लावत नाहीत शिंदे समितीला मुदतवाढ दिली तुम्ही त्या समितीला का काम करत नाही मग मुदतवाढ दिली काम का करत नाही मराठ्यांच्या नोंदी शोधायच्या बंद कशामुळे झाल्या प्रमाणपत्र द्यायला का थांबवले काही काय अधिकारी असे येतं सोलापूरचे का कुंडले तर एक आणि एक धाराशिवचे पवार नावाचे कुणीतरी बहुतेक अधिकारी तर ते व्हॅलिडिटी चार चार सहा सहा महिने झाले तरी देत नाही म्हणजे ह्या तक्रारी येत मग फडणवीस साहेबांनी त्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना की हे का रोखलंय गोरगरिबांच्या पोरांना ईडब्ल्यू सी मधून आधी फॉर्म भरलेले त्यांना का रद्द करायला लागले हे माझं डेली समाजाचं चा काम चालू असतं कुणी आला तरी पण मी समाज सोडून बोलतच नाही आणि म मराठ्याला पडलेलं कुणी आला तरी मी काय त्याचा होत नाही मी समाजाचा जरा सरकारच्या वतीने त्यांनी काही सांगितलंय का, का चर्चा चालू आहे सरकारमध्ये किंवा घडामोडी आरक्षणाच्या विषय होत आहे म्हणजे सरकारच्या माध्यमातून काही तुम्हाला असं काही बोलणं झालंय का मी होत होती आणि मग ते आले वाजलेले किती असते नाही सांगतात तीन वाजले अंदाजे पाहुणे तीन तीन वाजले असते मग टेकलो एकवीस एक मिनिटं चर्चा झाली दहावीस मिनिटं माग पुढं आम्ही जपलेलोच होतो ते आले म्हणले की लगेच आलो कारण काय मी पुन्हा पुन्हा सांगतो आंतरळेत कोणी येऊ